दुष्काळी परिस्थिती गंभीर असताना अधिकाऱ्यांकडून चुकीची माहिती, जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई करावी, आमदार गोपीचंद पडळकर. SANGLI च्या जत तालुक्यातील दुष्काळी परिस्थिती गंभीर आहे, मात्र अधिकाऱ्यांकडून जिल्हाधिकाऱ्यांना चुकीची माहिती देण्यात आली असा गंभीर आरोप भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी करत चुकीची माहिती देणाऱ्या अधिकाऱ्यांवर जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई करावी अशी मागणी देखील आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली आहे. तसेच जत तालुक्यातील दुष्काळाकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचं आमदार गोपीचंद पडळकर यांनी स्पष्ट केले. त्याबरोबरच चारा टंचाईच्या पार्श्वभूमीवर तातडीनं चारा डेपो किंवा शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा करण्याची मागणी देखील गोपीचंद पडळकर यांनी केली आहे. जत तालुक्यातल्या दुष्काळी परिस्थितीच्या गोपीचंद पडळकर यांच्याकडून आढावा घेण्यात आला. जत तालुक्यातील सर्व भागातील रिपीट जत तालुक्यातील पूर्व भागातील अनेक दुष्काळी गावांना भेटी देऊन दुष्काळग्रस्तांशी पडळकर यांच्याकडून संवाद साधण्यात आला आहे. राज्याचे अडीच वर्ष जलसंपदा मंत्री आणि SANGLI चे पालकमंत्री असताना जयंत पाटलांनी जत तालुक्यातल्या म्हैसाळ विस्तारित सिंचन योजनेसाठी एक रुपया देखील निधी दिला नाही असा आरोप करत महायुतीकडून मात्र दोन हजार कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय असं देखील स्पष्ट करत जयंत पाटलांवर टीका केली आहे.
नाही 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 प्रशासनानं खरं तर ग्राउंडला जायला पाहिजे.
स्वतः पाहिलेला आहे.
त्यांची चूक नाही की आता ते इलेक्शनच्या प्रचंड धामधुमीमध्ये होते, पण आता त्यांना माझी विनंती आहे, चार तारखेचा निकाल झाल्याच्या नंतर माननीय कलेक्टर साहेबांनी या परिसरामध्ये यावं. इथली परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. तुमचे खालचे अधिकारी तुम्हाला चुकीच्या पद्धतीचा रिपोर्ट देत आहेत. ज्या लोकांनी तुमच्याकडे चुकीचा रिपोर्ट दिलाय की चाऱ्याची गरज नाही, पाण्याच्या टँकरची गरज नाही, अशा सगळ्या खालच्या तुमचे जे चुकीची माहिती देणारे अधिकारी आहेत त्यांच्यावरती माननीय कलेक्टर महोदयांनी कारवाई केली पाहिजे. ही सर्वस्वी जबाबदारी कलेक्टर साहेबांची आहे. कलेक्टर साहेबांना माहीत पाहिजे SANGLI जिल्ह्यातल्या कुठल्या गावात काय परिस्थिती आहे, कुठल्या गावात काय अडचण आहे. आणि मी आता त्यांना इथं सगळी परिस्थिती बघितल्यामुळं त्यांना सांगतो की इथं चाऱ्याची प्रचंड वाईट भीषण दुरावस्था आहे, तात्काळ यांना चारा उपलब्ध करून द्या. दुभती जनावरं खूप लाख लाख दीड दीड लाख रुपयाची जनावरं लोकांनी आणलेली आहेत, ती आता कवडी मोल दरानं विकली जात आहेत. वीस हजार पंचवीस हजार रुपये त्या जनावराचा भाव झालेला आहे. त्यामुळं तात्काळ या सगळ्या विषयाकडं लक्ष द्यावं माननीय कलेक्टर महोदयांनी, तशा पद्धतीनं वर कळवावं.
नाही, पण आता पाच पाच सहा महिन्यापासून इथली परिस्थिती वाईट आहे.
आणि दु दुधाचं
कुठेतरी तुम्ही असेल किंवा सरकार असेल, प्रशासन इथपर्यंत पोहोचायला कमी पडलं असं वाटतंय का नेमकं?
हे बघा, जत तालुक्यातली ही भीषण परिस्थिती आहे ती अनेक वर्षांपासूनची आहे आणि मी सरकारचं विशेष अभिनंदन करेन माननीय मुख्यमंत्री eknathshinde साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब, कारण जत तालुक्यातल्या लोकांची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी काय आहे की आमचा दुष्काळाचा कलंक तुम्ही कायमचा पुसून टाका, आम्हाला म्हैसाळ योजनेचं पाणी द्या. परंतु शंभर पन्नास कोटीच्या वर कधीच निधी मिळाला नाही. आता तुम्ही मी काय टीकात्मक बोलत नाही, या जिल्ह्याचे पालकमंत्री जलसंपदा खात्याचे अडीच वर्ष मंत्री होते, एक रुपयाचा त्यांनी या योजनेला निधी दिला नाही, पण सरकारनं दोन हजार कोटी रुपये उपलब्ध करून दिलेत. एक हजार कोटीचं काम सुरू आहे आणि एक हजार कोटीचं टेंडर आता आचारसंहितेनंतर होतंय. सरकारकडं सरकारचं मी विशेष अभिनंदन करतो आणि मी स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून पाठपुरावा करतो की लवकरात लवकर या विस्तारित म्हैसाळ योजनेचं काम पूर्ण होऊन या सगळ्या गावातल्या बांधावरती पाणी पोचलं पाहिजे. इंच ना इंच जमीन जत तालुक्यातली ओलिताखाली आली पाहिजे आणि इथल्या माय माऊलींच्या हातामधला ऊसाचा कोयता कायमचा गेला पाहिजे, यासाठी आम्ही संघटित प्रयत्न करणार आहोत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.